नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पिकलेल्या पपयापासून मस्त अशी मिठाई. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे मी एक किलो पपया घेतलेला, तो आता कापलेला आहे, त्याची सालं काढून घ्यायचं आहे. पपई आणला तो कापला तर तो थोडा गोड कमी होता, मग या पपईचं काय करणार, मग म्हटलं चला पपईपासून एक मिठाई बनवूया. तर आज आपण बनवणार आहोत पपयाची बर्फी. आता हा पपई मी कापून घेणार आहे आणि त्यातल्या आतल्या ज्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. हे बघा, आता ह्या पद्धतीने सर्व पपईच्या बिया मी काढते आहे. हा बघा, पपई आता या पद्धतीने कापून घ्यायचा आहे. असे लांब लांब त्याचे तुकडे काढून घ्यायचे आहेत पातळ असे. अशा पद्धतीने तुकडे केल्याने त्याची सालं काढायला पण बरी पडतात. वरच्यावर आपण त्याचे छोटे छोटे पीस करून असे कापू शकतो मग नंतर. हे बघा, सर्व पपयाचे मी असे पीस करून घेत आहे तुकडे लांब लांब असे. हे बघा, पपयाचे असे लांब पीस कापून घेतलेले आहेत. त्याच्या आता वरून असा कट मारून घ्यायचे आहेत जवळजवळ असे. हे बघा, ह्या पद्धतीने. अशा पद्धतीने तुम्ही कट मारून घेतला ते सालं काढायला पटकन होतात. हे बघा, आता खालून असं कापून घ्यायचंय त्याच्यात. हे बघा, सहज अशी सालं मग निघतात त्याची. या पद्धतीने कापलात तर तुम्ही. याच पद्धतीने मी सर्व पपयाचा गर काढून घेत आहे. हे बघा, सर्व पपयाचा गर मी पिकलेला काढून घेतलेला आहे. आता हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर वगैरे करायचा नाही आहे, असंच मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. हा बघा, आता हा पपई मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे लावून. आता मी तो एका वाटीमध्ये काढून घेत आहे, म्हणजे आपल्याला अंदाज होईल की किती वाटी आहे तो. हा बघा, हा एक वाटी झालेला आहे. आता आपण तो एका बाउलमध्ये काढून घेऊ. याच पद्धतीने मी बाकीचा पण पपया हा राहिलेला आहे तो मिक्सरला बारीक करून घेत आहे.
हा बघा, बाकीचा पण राहिलेला पपई मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. आता तो पण एका वाटीमध्ये काढलेला आहे. पहिली एक वाटी आणि आता ही दुसरी वाटी आहे. दोन वाटी झालाय, अजून थोडासा आहे, अर्धी वाटी होईल. म्हणजे टोटल अडीच वाटी पपई आपण घेतलेला आहे बारीक करून झालेला. हा बघा, हे बघा, पपई बर्फी बनवण्यासाठी मी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तुमच्याजवळ जर कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा दूध पावडर पण घेऊ शकता. आता मी हे चार चमचे टोटल कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, ती व्हॅनिला फ्लेवरची आहे. आता ह्या पपई आपण जो मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ. आतमध्ये त्याच्या गुठळ्या राहताना व्यवस्थित अशी अशा पद्धतीने मिक्स करून घेऊयात. कस्टर्ड पावडर लम्स वगैरे बिलकुल सुद्धा राहता नाही. कस्टर्ड पावडरच्या व्यवस्थित अशी मिक्स झाली पाहिजे. हे बघा, पपई बर्फी बनवण्यासाठी पपयामध्ये कस्टर्ड पावडर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि त्यासाठी आपल्याला ड्रायफ्रूट लागणार आहे. थोडेसे बारीक वाट करून घेतलेले आहेत आणि थोडेसे जाडसर असे कापून घेतलेले आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतात ते तुम्ही घेऊ शकता. आणि एक वाटी मी साखर घेतलेली आहे. पपई गोड कमी आहे त्याच्यामुळे मी साखर घेतलेली आहे एक वाटी. तुमचा जर पपई गोड असेल तर साखरेचं प्रमाण थोडं कमी घ्या.
आहे आणि ज्या वाटीने आपण हे घेतलेलं साखर त्याच वाटीच्या मापाने आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडंसं गरम व्हायला द्यायचं आहे.
हे बघा, पाणी पण उकळलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये साखर टाकून घेऊ. साखरेचा आपल्याला काय पाक बनवायचा नाही आहे. साखर वितळून चार ते पाच मिनिटं त्याला उकळून घ्यायचे आहे. बघा, साखर चार ते पाच मिनिटं उकळून घेतल्यावरती पाण्यामध्ये त्याचा पाक थोडा आटला जातो. आता आपण त्याच्यामध्ये जे पपया आणि कस्टर्ड पावडर मिक्स करून घेतलेलं आहे ते टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण आता मीडियम टू स्लो गॅसवरती ठेवून चमच्याने व्यवस्थित हलवत राहायचं आहे.
मिश्रण बघा थोडंसं घट्टसर झालेलं आहे आणि कलर पण बघा किती छान आलेला आहे. आपण पहिला जो मिक्सरला पपया लावून घेतलेला बारीक करून तेव्हा कलर होता तसाच सेम आता कलर आलेला आहे बघा शिजून झाल्यावरती. आता आपण जे ड्रायफ्रूट बारीक करून घेतलेले आहे ते टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि मीडियम टू स्लो गॅसवरती हे शिजवून घ्यायचं आहे आणि घट्टसर व्हायला द्यायचं आहे. साधारण ह्याला वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. यामध्ये आपल्याला आता दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि तूप पण व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पाहिजे तर तुम्ही यामध्ये डेसिकेटेड कोकोनट किंवा सुकं खोबरं बारीक किसून पण टाकू शकता. दोन चमचेभर टाकायचं. बर्फीचं मिश्रण थोडं घट्टसर होत आलं की स्लो गॅसवरतीच करायचं. चमच्याने आपण ढवळत असताना स्लो गॅसवरती ठेवायचं आहे. जर तुम्ही मोठा गॅस ठेवला तर ते हे बघा असं शिजताना अंगावर उडू शकतं, हातावर किंवा बाहेर उडतं. त्याच्यामुळे स्लो गॅसवरती ठेवून असं चमच्याने परतत राहायचं आहे ढवळत. हे बघा पपई बर्फीचं मिश्रण मस्त असं घट्टसर बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करूयात. हे बघा पपई बर्फी सेट होण्यासाठी मी आता एक भांड घेतलेलं आहे, त्याला मी तूप लावून घेतलेलं. आता आपण जे जाडसर ड्रायफ्रूट कापून घेतलेले आहेत ते त्या भांड्यामध्ये असे ह्या पद्धतीने टाकून घेऊ. आणि जे पपया बर्फीचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे त्या भांड्यामध्ये ओतून घेऊयात आता सर्व व्यवस्थित. बर्फीचं मिश्रण सर्व व्यवस्थित कढईतलं काढून घेतल्यावरती ह्या पद्धतीने असं वरून प्लेन करून घ्यायचं आहे दाबून व्यवस्थित. आता हे तीन ते चार तास सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. हे बघा मी तीन तासांनी फ्रीजमधून बाहेर काढलेलं आहे. मस्त असं सेट झालेलं आहे बघा, हाताला पण बिलकुल लागत नाहीये. आता आपण ते एका ताटामध्ये काढून घेऊयात. साईडने असं सुरीने कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा आता हे भांडं उलट करून अलगद असं काढून घ्यायचं आहे, हाताने असं वरून टॅप करून. हे बघा मस्त अशी कशी पपया बर्फी आपली बनवून तयार आहे. किती छान वाटते बघा.
आता ही बर्फी आपण सुरीने कट करून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढ्या साईजचे पीस करायचे आहे तेवढ्या साईजचे आपण कट करून घ्यायचं आहे. मस्त अशी मऊ लुसलुशीत पपया बर्फी आपली बनवून तयार आहे. किती ऑरेंज कलर छान आलाय बघा त्याचा बर्फीचा. तुम्ही पण या पद्धतीने पपया बर्फी नक्की बनवून बघा, छान होते. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.